Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी आपण पाहिलं असेल ते भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग होत होतं, परंतु आता निवडणुकीनंतर पुन्हा एकदा बहुजन विकास आघाडीमध्ये इन्कमिंग सुरू झालेलं आहे. 14 वर्ष भाजपमध्ये राहिल्यानंतर भाजपच्या एका महिला पदाधिकाऱ्याने जे आहेत की भाजपला रामराम ठोकत बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे. फरजाना खान असं या महिलेचं नाव असून जवळपास 50 ते 60 कार्यकर्त्यांसह तिने आज बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे. तिने भारतीय जनता पार्टीमध्ये आजपर्यंत अनेक पदं भूषवली होती, परंतु आपली कामं होत नसतील तर अशा पक्षात राहून उपयोग काय, असा सवाल तिने उपस्थित केलेला आहे. त्यामुळे आज तिनेच माजी आमदार हितेंद्र ठाकूर आणि क्षितिज हितेंद्र ठाकूर यांच्या उपस्थितीत हा प्रवेश घेतलेला आहे. त्यामुळे एकंदर सत्तांतर झाल्यानंतर पुन्हा एकदा भाजपमध्ये गेलेले कार्यकर्ते किंवा पदाधिकारी पुन्हा बहुजनमध्ये येण्याच्या वाटेवर आहेत. तर दुसरीकडे लवकरच 19 फेब्रुवारीला देखील एक मोठा राजकीय भूकंप होणार आहे आणि भाजपचे आणखीन एक पदाधिकारी जे आहेत की बहुजनमध्ये येणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे तेव्हा देखील काय होते पाहावं लागणार आहे. ही सर्व मंडळी बहुजनमध्ये आल्यानंतर पुन्हा एकदा बहुजन विकास आघाडीचा पारडं जड होणार आहे. परंतु आपले पदाधिकारी का सोडून जातात त्याचं आत्मचिंतन जे आहे की भाजपला करावं लागणार आहे. बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश घेतल्यानंतर या महिला पदाधिकाऱ्यांनी नेमकी काय माहिती दिली आपण ऐकूयात.
माझं नाव फरजाना जफर अली खान आहे. मी गेले 14-13 वर्षापासून भाजपमध्ये सक्रिय राहून काम केलं आणि 14 वर्षामध्ये माझे 4-5 पोस्ट गेले. म्हणजे मी थाना पालघर विभाग सचिव होती, महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष होती, महामंडळ सरचिटणीस होती, आता तालुका उपाध्यक्षवर होती. 14 वर्ष दिलं पक्षाला, निष्ठावानपणे कामं केलं, पण कुठल्या प्रकारचा सम्मान नाही, इज्जत नहीं है. 14 साल काम करने वाले को भी इज्जत नहीं है वहाँ पे. कोई सिर्फ धोखा दिया, धोखा,
काय धोका दिला तुम्ही?
आश्वासन, कोई काम नहीं. अभी महायुति के जो आमदार साहब है भोईसर के विलास तरे जी, उनके लिए इतना काम किया, इतना कोई लेडीज में बोलती हूँ Vasai विरार में एक महिला बता दो जिन्होंने रिक्शे में प्रचार किया हो. मैंने उनके लिए रिक्शे में प्रचार किया था, लेकिन उन्होंने, हमने इतनी बार उनको पेलार के समस्या के लिए उनके पास लेटर दिया, क्या क्या दिया, लेकिन उसके बावजूद भी उन्होंने कोई काम नहीं किया. तो आखिर हमारा फायदा क्या हुआ उनके लिए काम करके, जब वो हमारा काम ही नहीं कर रहे. नेहा दुबे मैडम तो बोलते हैं, वो सब लोग बोलते हैं वसई में कि वो संघर्ष करनी है, लेकिन मैं तो सच बोलती हूँ, Bahujan Vikas Aghadi ज्वाइन करने का मकसद ये कि वो जिस पार्टी के नाम में विकास हो वहां तो विकास ही विकास होना है. और दूसरी बात, असली संघर्ष योद्धा तो हमारे लोक नेता अप्पा है, जिन्होंने 35-40 साल वर्ष वसई में संघर्ष किया और आज आके हमारा Vasai विरार इतना बदला है. हमको क्या लोग बताएंगे, हमें तो वसई में ही पैदा हुई हूँ, वसई में ही बड़ी हो गई हूँ.